तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं Mhada किंवा सिडको संदर्भात आपल्याला जे काही अपडेट मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की सध्या Mhadaच्या पुणे मंडळाची सोडत सोडतीची आता तयारी कुठे सुरू आहे, त्याची सोडत लवकरच काढली जाणार आहे. त्याच्यानंतर कोकण मंडळाची सोडत सुद्धा फेब्रुवारीमध्ये प्रसिद्ध केली जाणार आहे, त्याची त्याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. त्याशिवाय सिडकोची माझे पसंतीचे सिडकोचे घर, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य किंवा वीस टक्के सर्वसमावेश योजना अशा वेगवेगळ्या योजना सध्या सुरू आहेत. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो की जी काही सगळ्यात महत्त्वाची लॉटरी मानली जाते अर्थातच मुंबईची लॉटरी. आणि म्हणून अनेकांना हाच प्रश्न पडलेला आहे की नेमकं मुंबईची लॉटरी कधी येणार आहे. सातत्याने या लॉटरीच्या संदर्भात Mhadaकडून अपडेट देण्यात येत आहेत, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, प्रेस नोटच्या माध्यमातून अनेकदा याच्या संदर्भात Mhadaतून माहिती दिली जात आहे. आणि इतक्यातच मित्रांनो एक अतिशय महत्त्वाचा अपडेट अपकमिंग मुंबई लॉटरी संदर्भात आलेला आहे आणि ते म्हणजे अप अपकमिंग Mhadaच्या लॉटरीमध्ये वांद्रेमध्ये म्हणजे वांद्रे जे काही M I G colony आहे तिथे Mhadaच्या मुंबई लॉटरीसाठी बरीच घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. नेमका घरे किती असणार आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय असणार आहे, किंमत काय असू शकते आणि एकंदरीत काय वैशिष्ट्य असणार आहे आणि मुंबईची लॉटरी नेमकं जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता जी काही वांद्रे वांद्रेची M I G colony आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जे काही अतिशय महत्त्वाची आहे, प्राईम लोकेशनला आहे, खेरवाडी जंक्शन म्हणा किंवा Mhada कार्यालय म्हणा किंवा जे काही चेतना कॉलेज आहे किंवा कलेक्टर ऑफिस आहे मुंबई उपनगर, अशा वसाहतीमध्ये ही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं हेच की Mhadaच्या ऑफिसपासून म्हणजे Mhada जे काही वांद्रेचं कार्यालय आहे तिथून हाकेच्या अंतरावरती घरे उपलब्ध असणार आहेत. म्हणजे बीकेसी म्हणा किंवा हायवे म्हणा किंवा इतर जे काही कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने म्हणा, हे अतिशय महत्त्वाचा एरिया मानला जातो M I G colony. आता M I G कॉलनीमध्ये Mhadaच्या लॉटरीसाठी विकास नियंत्रण नियमावलीतील खाजगी विकासकांची घरे काढली जातात, ती जवळजवळ चौवेचाळीस घरे ही Mhadaच्या मुंबई लॉटरीसाठी उपलब्ध होणार आहेत होणार आहेत अर्थातच आता त्याचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे आणि मार्चपर्यंत त्याचं काम पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर ही Mhadaकडे हँडओव्हर केली जाणार आहेत आणि त्याच्यानंतर ही नवीन सोडतीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. आता ही जी काही चौवेचाळीस घरे आहेत मित्रांनो ती सगळी टू बी एच के स्वरूपाची घरे असणार आहेत. म्हणजे काय, त्यांचा कार्पेट एरिया सुद्धा बऱ्यापैकी जास्त असणार आहे आणि म्हणून मुंबईच्या मध्यभागी किंवा मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी चांगल्या ठिकाणी घरे घेण्याची खूप चांगली संधी येणाऱ्या मुंबई लॉटरीमध्ये सर्वसामान्यांसाठी किंवा मध्यमवर्गीयांसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. आता या संदर्भातलं वृत्त मित्रांनो हे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या लोकसत्ता या वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणून तुम्ही आजचा जर लोकसत्ता वृत्तांत वाचाल किंवा वृत्तपत्र वाचाल त्याच्यामध्ये ही बातमी तुम्हाला आढळून येईल. मित्रांनो, जे काही घरे उपलब्ध केली जाणार आहेत त्याच्या संदर्भातलं वृत्त काय तुम्ही पाहू शकता. वांद्रे एम I जीतील चौवेचाळीस घरे सोडतीत, पहा चौवेचाळीस घरे सोडतीमध्ये उपलब्ध केली जाणार आहेत. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या सोडतीला दोन हजार पंचवीस मध्ये खंड पडला असला तरी दोन हजार सव्वीस मध्ये मुंबई मंडळाकडून सोडत काढली जाणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यानुसार घरांची शोधाशोध सुरू झाली असून आता आगामी सोडतीत मोक्याच्या ठिकाणी अशा वांद्रे पूर्व MIG वसाहतीतील घरांचा समावेश असेल. MIG वसाहतीतील काही इमारतींच्या पुनर्विकासांतर्गत मुंबई मंडळाला गृहसाठ्याच्या माध्यमातून चौवेचाळीस घरे उपलब्ध होणार आहेत. ही सगळी घरे मित्रांनो बावीस मजली इमारतीमध्ये उपलब्ध केली जाणार आहेत. आता लक्षात घ्या, ही सगळी खाजगी विकासकांची घरे असणार आहेत, खाजगी घरे असणार आहेत, त्याच्यामुळे ही सगळी बावीस घरे बावीस मजली इमारतीमध्ये ही घरे असणार आहेत. मंडळाच्या हिश्श्यातील घरे स्वतंत्र अशा बावीस मजली इमारतीत असून त्या घरांचे काम मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजे ते बांधकाम मार्च सव्वीस पर्यंत पूर्ण होणार आहे. अर्थात तुम्हाला रेडी टू मूव्ह अशी घरे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये ही घरे मुंबई मंडळाला सोडतीसाठी उपलब्ध होणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये ही घरे हँडओव्हर होणार आहेत. मग दरम्यान दोन हजार पंचवीस मध्ये मुंबईतील घरांसाठी सोडत निघाली नाही, मात्र दोन हजार सव्वीस मध्ये सोडत काढण्याचा निर्णय घेऊन मंडळाने घरांची शोधाशोध सुरू केली. आता महत्त्वाचे सेंटेन्स बघा काय आहे. मार्च दोन हजार सव्वीस मध्ये सोडतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्याचे मंडळाचे नियोजन आहे. आम्ही वारंवार सांगतो मित्रांनो की मार्च दोन हजार सव्वीस मध्ये जी लॉटरी निघणार आहे, जी जाहिरात येणार आहे आणि नक्कीच आता सुद्धा मार्च दोन हजार सव्वीस मध्ये जी काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध केली जाणार आहे आणि मग एप्रिल मे पर्यंत याच्या ऑनलाईन अर्ज भरून मे मध्ये याची कुठेतरी सोडत जाहीर केली जाऊ शकते किंवा निकाल जाहीर केला जाऊ शकतो. आणि म्हणून मित्रांनो ही अपकमिंग मुंबई लॉटरीच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची बाब मानली जाते, कारण अनेक जण या घराकडे डोळे लावून बसलेले आहेत. आता याच्यात मी सांगितलं की कार्पेट एरिया काय असणार आहे. कार्पेट एरिया बघा काय असणार आहे याच्यात. या ठिकाणी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बावीस मजली इमारतीत चौवेचाळीस घरे असून प्रत्येक मजल्यावर दोन घरे आहेत. लक्षात घ्या, प्रत्येक मजल्यावर दोन घरे असणार आहेत आणि पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावरील घरे अंदाजे पंच्याऐंशी चौरस मीटर अर्थातच नऊशे पंधरा स्क्वेअर फीट. लक्षात घ्या, हा कार्पेट एरिया आहे, नऊशे पंधरा स्क्वेअर फीट कार्पेट एरियाची घरे उपलब्ध होणार आहेत. त्याच्याशिवाय तीन ते एकवीस मजल्यापर्यंत जे काही पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर पंच्याऐंशी स्क्वेअर मीटरची घरे असणार आहेत, एका मजल्यावर दोनच घरे असणार आहेत आणि तीन ते एकवीस मजल्यापर्यंतची घरे शहात्तर चौरस मीटर सेव्हन्टी सिक्स स्क्वेअर metre एवढी असणार आहेत, अर्थातच आठशे सतरा स्क्वेअर फूट एवढी ती घरे असणार आहेत. आणि बावीस मजल्यावरील घरे म्हणजे लास्ट फ्लोअर टॉप फ्लोअरची घरे असणार आहेत सहासष्ट स्क्वेअर मीटर, अर्थातच या ठिकाणी सातशे दहा स्क्वेअर मीटरची घरे आणि शहात्तर स्क्वेअर मीटरची घरे म्हणजे सहासष्ट आणि शहात्तर स्क्वेअर मीटर अर्थातच सातशे दहा आणि आठशे सतरा एवढ्या कार्पेट एरियाची घरे या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. अर्थातच काय तर कमीत कमी कार्पेट एरिया हा सातशे दहा असणार आहे आणि जास्तीत जास्त कार्पेट एरिया हा नऊशे पंधरा स्क्वेअर फीट एवढा असणार आहे. आणि आपल्याला माहित आहे मित्रांनो, ही सगळी घरे साठ ते नव्वद स्क्वेअर मीटरच्या मध्ये आहेत. अर्थातच ही घरे मध्यम उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून दिली जातील असे कुठेतरी बोललं जातं. आणि आपल्याला माहिती की एरिया जर पाहिला आणि जर कार्पेट एरिया पाहिला तर नक्कीच ही घरे सर्वसामान्याच्या आवाक्यात असतील असं आपण सांगू शकत नाही, पण मध्यम उत्पन्न गटासाठी असणार आहेत हे मात्र एक कन्फर्म आहे. त्याशिवाय नेमकं यांच्या किमती काय असू शकतात हे इथे सांगण्यात आलेलं असलं नसलं तरी या घराची किमती अंदाजे जर तुम्ही मार्केट व्हॅल्यू पाहिली तर दीड कोटीच्या वर या घराच्या किमती असू शकतील असे कुठेतरी बोललं जात आहे. आणि म्हणून आता हे सगळं आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर समजणार आहे की नेमका कोणत्या कोणत्या घरांची किमती काय असू शकतात. जर या किमती एकच्या आसपास राहिल्या तर नक्कीच या घरांवरती उड्या पडतील, पण या किमती जर आवाक्यात नसतील तर नक्कीच मात्र मग ठराविक लोक जे असेल कुठेतरी अर्ज करायला जाऊ शकतात. आणि त्याशिवाय मित्रांनो मुंबई लॉटरीसाठी इतर कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे असणार आहेत, ती घरे कधी उपलब्ध होतील, नेमका घरे म्हणजे ही जी काही संख्या आहे घरांची ती वाढवण्याचं काम कुठेतरी सुरू आहे. म्हणजे पाच हजार घरे काढली जातील असं सांगितलं असलं आणि तरी अजून या, या संख्येमध्ये वाढ करता येईल का, किंवा अजून ज्या ज्या ठिकाणी घरे काम सुरू आहे किंवा जे काही खाजगी विकासकांचे प्रकल्प आहेत तिथे व्हिजिट करून तेथील डेटा घेऊन काय कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध होतील मार्चपर्यंत ही सगळी सगळी माहिती घेण्याचं काम सध्या Mhadaमध्ये सुरू आहे. आणि सगळा डेटा झाल्यानंतरच कुठेतरी मार्चमध्ये हे सगळं फायनलाइज करून याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणून मित्रांनो ज्यांना ज्यांना येणाऱ्या मुंबई लॉटरीमध्ये अर्ज करायचा असेल, मुंबई लॉटरीच्या माध्यमातून घर घ्यायचं असेल त्यांना मात्र खूप चांगली संधी यावेळेस उपलब्ध होणार आहे. कारण मागील दहा ते पंधरा वर्षातील मागील पंधरा वर्षातील सगळ्यात मोठी लॉटरी असं याकडं असं याचं बिरुदावली आहे. अर्थातच पाच हजारपेक्षा जास्त घरे या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आणि म्हणून नक्कीच जे काही सर्वसामान्य गट असेल, ई डब्ल्यू एस आणि एल I G याकडे प्रामुख्याने Mhadaने लक्ष देणं आवश्यक आहे, कारण त्या घरांना जास्ती मागणी असल्याचं वारंवार दिसून येत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.